WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
स्मृतिदिनानिमित्त शास्त्रीय गायन संगीत मैफिल सुप्रसिद्ध भजन सम्राट गायनाचार्य कैलासवासी पंडित बाबुराव शिंदे-बोरगावकर यांच्या तिसाव्या पुण्यतिथीनिमित्त शास्त्रीय गायन भजनसेवा संगीतसभा गुढे-पाचगणी तालुका शिराळा येथे झाली. यामध्ये अहमदनगरचे भजन सम्राट पंडित बाळासाहेब वाईकर व शास्त्रीय गायक पंडित कुमार वाईकर यांनी भजन गायनसेवा सादर केली. त्यांच्या भजनसेवा व शास्त्रीय गायनाला रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. किरण भोसले, आनंदा सुतार, ओंकार थोरात, मसूर डोंबाळे, गोरख डवरी, भगवान काटकर, गगन बेर्डे, अनिल मोरे, सुनील सुतार, आदित्य सुतार, सोहम सुतार आणि आरळा परिसरातील भजनी मंडळांनी गायनसाथ दिली. यावेळी माझे वडील गायनाचार्य पंडित बाबुराव शिंदे-बोरगावकर एक नामवंत शास्त्रीय व भजन गायक कलाकार होते. महाराष्ट्रभर त्यांचे चक्रीभजनाचे कार्यक्रम व्हायचे. गेली तीस वर्षे त्यांच्या आठवणी पित्यर्थ आम्ही भजनसंगीत सेवा देत असल्याचे सुप्रसिद्ध लोकशाहीर मुरलीधर शिंदे-बोरगावकर यांनी सांगितले. आयोजक कालिदास शिंदे, मुरलीधर शिंदे यांनी कलाकारांचे स्वागत केले. शिंदे परिवाराचे सहकार्य लाभले. अनिल मोरे यांच्या खुमासदार निवेदनाने कार्यक्रमात रंगत आणली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.